सुस्वागतम. वर्ग सहावा, विषय मराठी, पाठ चौथा, देव आणि दानव, स्वाध्याय. शब्दार्थ: बाळबोध जुने, कल्पनातीत कल्पनेच्या पलीकडे, ओसरी बाहेरची खोली. वाक्यप्रचार व त्याचे अर्थ: आढेवेढे घेणे, टाळाटाळ करणे. थोडक्यात उत्तरे लिहा. प्रश्न पहिला, आईने विनूला कोणते काम सांगितले? उत्तर, विनू घरी आला तेव्हा आईने त्याला सांगितले की हे फणसाचे गरे काढलेले आहेत व आंबे उतरवले आहेत, तेव्हा चार सहा घरी ते नेऊन दे. प्रश्न दुसरा, विनूच्या आईच्या मते देव कोण आणि राक्षस कोण? उत्तर, विनूच्या आईच्या मते जो स्वतः उपभोग घेण्यासाठी आपली वस्तू दुसऱ्याला देतो त्याला देव म्हणतात आणि दुसऱ्याला न देता जो स्वतःच आधी अधाशासारखा खातो त्याला राक्षस म्हणतात. प्रश्न तिसरा, विनूच्या आईचे कोणते गुण या कथेतून दिसतात? उत्तर, विनूची आई बाळबोध वर्णाची, देवभोळी व परोपकारी होती. त्यांचे पाठांतर कल्पनातीत होते, तसेच त्यांना वाचनाची खूप आवड होती. प्रश्न चौथा, विनू मोठेपणी कोणत्या नावाने प्रसिद्ध झाला? उत्तर, विनूच्या आईने बालपणीच त्याच्यावर देवत्वाचे संस्कार केले आणि या संस्कारातूनच पुढे विनोबा भावे या नावाने विनू प्रसिद्ध झाला. खालील वाक्ये कोण कोणास म्हणाले ते लिहा. आई, पण मी थोड्या वेळाने म्हणजे जेवण झाल्यानंतर गेलो तर नाही का चालणार? उत्तर, विनू आईला म्हणाला. आता सांग, तुला देव बनायचंय की राक्षस? उत्तर, आई विनूला म्हणाली.
मी सांगते त्या घरी हे गरे आणि आंबे देऊन ये आधी, आई विनूला म्हणाली. वचन बदला. पुस्तक पुस्तके. आई आई. आंबा आंबे. फळे फळ. काळ ओळखा. मला खूप भूक लागली आहे. वर्तमान काळ. नाही, मला देवच व्हायचं आहे. भविष्यकाळ. तिला कवने तोंडपाठ होती. भूतकाळ. भाषिक कार्य. पुढील शब्दांना चे प्रत्यय जोडून शब्द तयार करा. मूल मुलाचे. तो त्याचे. आंबा आंब्याचे. राक्षस राक्षसाचे. दुसरा दुसऱ्याचे. देव देवाचे. मानवता मानवतेचे. भिंत भिंतीचे. पुढे विशेषण व विशेष्य अशी शब्दांची जोडी दिली आहे. त्यातील विशेषण ओळखून लिहा. लाडक्या मुलाचे विशेषण लाडक्या. बिनभिंतीची शाळा विशेषण बिनभिंतींची. हजारो श्लोक विशेषण श्लोक. धार्मिक पोथ्या विशेषण धार्मिक. बाळबोध वळण विशेषण बाळबोध. परोपकारी स्त्री विशेषण परोपकारी. पुढे दिलेल्या शब्दांचा उपयोग करून वाक्य तयार करा. संस्कार. मीनाच्या आईबाबांनी मीनावर खूप छान संस्कार केले. परोपकारी. विनूची आई परोपकारी होती.
वडीलधाऱ्या माणसांना प्रणाम करावा. ओसरी. ओसरीच्या पायऱ्या चढून विनूने आईला हाक मारली. देवत्व. विनूच्या आईने विनूवर देवत्वाचे संस्कार केले. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.